नमस्कार विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, मी नवनाथ गीते आपल्या सर्वांचं डायनॅमिक स्कॉलरशिप अकॅडमी या एज्युकेशनल चॅनलवर अतिशय मनापासून स्वागत करतो. मी येण्याच्या अगोदरच तुम्ही हे टायटल नक्कीच वाचलं असेल आणि हा एक कुतूहलाचा प्रश्न सगळ्या विद्यार्थ्यांच्या, पालकांच्या मनामध्ये असतो की माझा पाल्य इयत्ता पाचवीमध्ये जर स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसणार आहे किंवा माझा पाल्य इयत्ता आठवीला स्कॉलरशिपची परीक्षा देणार आहे, तर नेमकं शासनाची स्कॉलरशिप देण्याची नेमकं प्रक्रिया काय आहे, नेमकं किती स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना दिली जाते, महिन्याला दिली जाते का वार्षिक दिली जाते, असे छोटे छोटे पण आपल्या मनामध्ये येणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या छोट्याशा व्हिडिओमधून घेऊया. पहा, आपण परीक्षेला जेव्हा विद्यार्थी बसवतो, मग ती पाचवीची स्कॉलरशिप असेल, आठवीची स्कॉलरशिप असेल, एन एम एम एस असेल, नवोदयची परीक्षा असेल, तर आर्थिक हा आपला उद्देश नसतोच मुळी. आपला उद्देश असतो की विद्यार्थ्याचा स्पर्धा परीक्षेचा पाया जो आहे तो मजबूत व्हायला पाहिजे, की त्याला भविष्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये कोणते विषय असतात, कोणते घटक त्यामध्ये समाविष्ट असतात आणि त्यावर येणारे वस्तुनिष्ठ प्रश्नाचं स्वरूप काय असतं. जेव्हा तो चार पर्यायांबरोबर खेळण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला कोणत्या अडचणी नेमक्या येतात, ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला एक अंदाज जो आहे तो या परीक्षांमध्ये आणि या परीक्षांचा अभ्यास करण्याच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला येत असतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जो जी आर शासनाने, महाराष्ट्र शासनाने तीन जुलै दोन हजार तेवीस मध्ये हा शासन निर्णय आणला आणि या शासन निर्णयामधून आनंदाची गोष्ट म्हणजे पाचवी आठवी स्कॉलरशिपची जी परीक्षा आहे या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीमध्ये भरघोस अशी वाढ केलेली आहे. पूर्वी आपल्याला माहिती आहे की चौथी आणि सातवीला ही परीक्षा होती आणि या परीक्षेला जे वलय आहे, मी मागच्याही काही व्हिडिओजमधून सांगत आलेलो आहे, ही परीक्षा म्हणजे शालेय स्तरावरची M P S C, U P S C आपण समजायला हरकत नाही.
कारण तुम्ही जर बघितलं तर यामध्ये जे विषय दिलेले आहेत मराठी, इंग्रजी, गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, हे चारही विषय अगदी तुम्ही राज्यसेवेचा जरी सिलेबस बघितला तरी राज्यसेवेचा पेपर नंबर एक मराठी इंग्रजी वस्तुनिष्ठ आहे, पेपर नंबर दोन आणि पेपर नंबर एक तर डिस्क्रिप्टिव्ह आहे मराठी इंग्रजी, ज्यामध्ये निबंध लेखन, सारांश लेखन हे काही टॉपिक दिलेले आहेत. आणि इतर ज्या सरळ सेवा किंवा इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहे याच्यात सुद्धा या विषयांचा अतिशय महत्त्वाचा वाटा आहे, नवे नवे सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून या विषयांना एक महत्त्व या ठिकाणी आलेलं आहे. तर जेव्हा विद्यार्थी पाचवीमध्ये असतो किंवा दुसरीमध्ये असतो, तिसरीमध्ये असतो, तेव्हा पालकाच्याही मनात येतं, विद्यार्थ्याच्याही मनात येतं. आणि काही आपले शिक्षक मित्र जे अतिशय ग्रामीण भागामध्ये काम करतात, मी त्यांना अतिशय मनापासून सॅल्यूट करतो की अतिशय वाडी वस्तीवर ते शाळेमध्ये विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या परीक्षेसाठी तळमळीने काम करत असतात, तळमळीने. कदाचित काही गोष्टी त्यांनाही माहिती नसतील, तर नक्कीच आपण एकमेकांना मदत करूया, एकमेकांना साथ घालूया आणि नक्की आपण पुढे जाऊया. फिजिकली आपण एकमेकांसोबत नाही कनेक्ट, पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण एकमेकाबरोबर कनेक्ट आहोत आणि आपण ते कायम राहू. पाच जेव्हा विद्यार्थी पाचवीत असतो त्याच्या मनात प्रश्न येतो की मी इयत्ता पाचवी स्कॉलरशिपला आलो किंवा आले तर मला शासनाची किती स्कॉलरशिप मिळेल. फक्त पाचवीवाल्याच्याच नाही तर आठवीवाल्याच्याही मनामध्ये प्रश्न येतो का मी इयत्ता आठवी स्कॉलरशिपला आलो किंवा आले, मला शासनाची किती स्कॉलरशिप मिळेल. माझा भाऊ पाचवीला आहे किंवा माझी बहीण पाचवीला आहे, याला जर एवढी मिळते मला पण तेवढीच मिळणार आहे का? का यामध्ये काही बदल असणार आहे? नक्कीच बदल असणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, हा शासनाचा निर्णय जो आहे तो आलेला आहे तीन जुलै दोन हजार तेवीस मध्ये. याची तारीख जर तुम्ही बघितली तर या ठिकाणी आहे पहा, तीन जुलै दोन हजार तेवीस ला उच्च प्राथमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये प्री अप्पर प्रायमरी म्हणतो. पुढे माध्यमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षा, त्याला प्री सेकंडरी असं म्हणतो. पहा, इयत्ता आठवीच्या आठवी यांच्या शिष्यवृत्तीच्या रकमेमध्ये वाढ करण्याबाबत असा शासनाचा निर्णय आहे. तर बघूया आपण काय सांगितलंय, जे आपल्यासाठी महत्वाचं आहे तेवढंच आपण पाहणार आहोत, सगळं पाहण्याची गरज नाही. पहा आता लक्ष द्या, राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी तसेच स्पर्धात्मकतेसाठी प्रोत्साहित करणे हा शिष्यवृत्ती परीक्षेचा मूळ गाभा राहिलेला आहे. अगदी पूर्वीपासून, जेव्हापासून ही परीक्षा चौथी सातवीला आहे तेव्हापासून की राज्यातल्या सगळ्या गुणा गुणवान विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक वातावरण या परीक्षेच्या माध्यमातून मिळत असतं. शिष्यवृत्ती परीक्षेला, राज्यातील शिष्यवृत्ती परीक्षेला विशिष्ट असा दर्जा आहे. आपण कायमच सांगतोय की परीक्षा एक चांगल्या दर्जाची परीक्षा आहे, राज्य स्तरावरची परीक्षा आहे, याला आपले विद्यार्थी बसलेच पाहिजे. पाचवीत आणि आठवीत रेग्युलरला भले दोन मार्क कमी पडू द्या, काही फरक पडत नाही पहा, पण इकडे बसवा. शिष्यवृत्ती मिळविणे हे विद्यार्थ्यांमध्ये प्रतिष्ठेची बाब मानली जाते. हो नक्कीच. पहा, जे विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये येतात, जेव्हा जून जुलैमध्ये निकाल येतो जूनमध्ये, तेव्हा जे विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीत येतात ना, त्या विद्यार्थ्यांचा सत्कार जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी किंवा पालकमंत्री असेल यांच्या हस्ते सत्कार केला जातो. पहा, गौरवाची गोष्ट आहे, प्रतिष्ठेची गोष्ट आहे. पहा, आपल्या म्हणजे त्या वयोगटात जाऊन विचार करूया आपण. पाचवीचा विद्यार्थी असेल त्याला जर जिल्हाधिकाऱ्याच्या हस्ते काही मिळत असेल किंवा पालकमंत्र्याच्या हस्ते त्याचा सत्कार होत असेल, वर्तमानपत्रात त्याची बातमी येत असेल, तर मला असं वाटतं अभिमानाची गोष्ट आहे. राज्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्याकरिता अधिकाधिक प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने दिनांक दोन चार एकोणावीसशे चोपन्न रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन करण्यात येते. इतिहास आहे परीक्षेला. परीक्षा कधी सुरू झाली मित्रांनो? दोन चार एकोणीसशे चोपन्न. म्हणजे ही परीक्षा आपल्या राज्यामध्ये कधीपासून राबवली जाते पहा. आता हे जाऊ दे किती संच मंजूर आहेत, चौथी सातवीला काय होतं ते आपण नाही बघणार. पहा, म्हणजे हा निर्णय येण्याच्या अगोदर विद्यार्थ्यांना किती शिष्यवृत्ती मिळत होती याबाबतचा हा एक उतारा इथला बघू तो आपण. सद्यस्थितीत ए ते के या संचानुसार उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती करिता हा संच दिल्या ते संच जाऊ द्या, किमान रुपये अडीचशे प्रतिवर्ष ते कमाल रुपये एक हजार प्रतिवर्ष एवढी शिष्यवृत्तीची रक्कम अदा करण्यात येते. तसेच माध्यमिक शिष्यवृत्तीचे सोळा हजार दोनशे अठ्ठावन्न संच मंजूर असून याकरिता संच निहाय किमान तीनशे ते कमाल दीड हजार प्रतिवर्ष एवढी शिष्यवृत्तीची रक्कम अदा करण्यात येते. बर, आता बघा, उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी पास झाल्यानंतर बघा, पास झाल्यानंतर पाचवीची जर स्कॉलरशिपला विद्यार्थी आला तर तीन वर्षाकरिता दिली जाते. आठवीला जर विद्यार्थी स्कॉलरशिपला आला तर पुढच्या दोन वर्षाकरिता दिली जाते. विद्यार्थ्यांना सद्यस्थितीत देण्यात येणारी शिष्यवृत्तीची रक्कम कमी असल्याने तसेच सदर शिष्यवृत्तीच्या रकमेमध्ये गेल्या तेरा वर्षाच्या कालावधीमध्ये कुठलीही वाढ करण्यात आलेली नव्हती आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीच्या रकमेमध्ये वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मग काय वाढ केली तो शासन निर्णय आपल्या समोर आहे. हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा इथून पुढचा भाग आपण काळजीपूर्वक ऐकू. पहा, उच्च प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षा योजना या योजनेच्या शिष्यवृत्तीच्या रकमेमध्ये वाढ करून ती उच्च प्राथमिक शाळा इयत्ता पाचवी सर्व संचांकरिता, सर्व संच तालुका न्याय जिल्हा न्याय रुपये पाचशे प्रतिमाप्रमाणे रुपये पाच हजार प्रतिवर्ष, म्हणजे पहा पाचवीला इयत्ता पाचवीला प्रतिवर्ष प्रतिवर्ष किती मिळणार आहे? पाच हजार रुपये. म्हणजे मंथली तुम्ही धरा पाचशे रुपये, पाच हजार रुपये मिळणार आहे. किती वर्षांसाठी? तीन वर्षांसाठी. तीन वर्षांसाठी म्हणजे एकूण विद्यार्थ्याला किती पैसे मिळणार आहे ते पंधरा हजार रुपये. व माध्यमिक शाळा इयत्ता आठवी सर्व संचांकरिता रुपये साडेसातशे सातशे पन्नास प्रतिमाह याप्रमाणे साडेसात हजार रुपये सात हजार पाचशे सेवन थाउजंड फाय हंड्रेड इतकी निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे इयत्ता आठवीसाठी इयत्ता आठवीसाठी प्रतिवर्ष प्रतिवर्ष किती? साडेसात हजार रुपये. बरोबर. किती वर्षांकरता मिळणार आहे ती? पुढच्या दोन वर्षांसाठी, नववी आणि दहावी, म्हणजे साडेसात आणि साडेसात त्याला किती मिळणार आहेत? पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. बरोबर आहे. पहा, शिष्यवृत्तीचे सुधारित दर कधीपासून लागू झाले ते? दोन हजार तेवीस चोवीस, शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये स्कॉलरशिपची परीक्षा दिलेली आहे त्यांच्यापासून आता ही लागू झालेली आहे. ठीक आहे. उच्च प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा शिष्यवृत्ती परीक्षा योजना या योजनेच्या अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल करण्यात येत नसून केवळ शिष्यवृत्तीची रक्कम वाढवली, बाकी कुठल्याही अटीमध्ये बदल केलेला नाहीये. पहा, ठीक आहे.
तेच पेज आहे पहा. या प्रकारे इयत्ता पाचवी आणि आठवी या दोन महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा ज्या आहे या परीक्षांसाठी आपल्याला जी स्कॉलरशिप मिळते त्याविषयी आपण थोडक्यात माहिती या छोट्याशा व्हिडिओमधून बघितलेली आहे. डायनॅमिक स्कॉलरशिप अकॅडमी या एज्युकेशनल चॅनलवरून, हा चॅनल मुळातच इयत्ता पाचवी आठवी स्कॉलरशिप आणि पाचवी नवोदय या दोन परीक्षांविषयी जी काही माहिती असेल, जो काही कंटेंट असेल, जे काही पेपर असतील त्याच्याविषयी चर्चा या चॅनलवरून केली जाते. अशाच प्रकारचे व्हिडिओ जे आहेत हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर या व्हिडिओजला तुम्ही लाईक करा. हे व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. खरोखर ग्रामीण भागातील बऱ्याचशा लोकांना, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना आपल्या माहिती नसते आणि म्हणून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणं पोहोचवणं आपलं काम आहे. आणि हे व्हिडिओ जे आहेत ते सातत्याने आपल्याला वर्षभर मिळणार आहेत आणि म्हणून डायनॅमिक स्कॉलरशिप अकॅडमी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला मिळतील यासाठी ऑल या बटनवर तुम्ही क्लिक करून ठेवा. ओके, thank you, धन्यवाद.